पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
युनिट सहा गुन्हा शाखा पुणे शहर पोलीस बतावणी तसेच हातचलाखी करून वयोवृद्धांना गंडा घालणारा सर्राईत जेरबंद. माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे गुन्हा प्रतिबंधक व गुन्हा उघडकीस आणणे कामी युनिट सहा कडून प्रयत्न सुरू असताना युनिट सहा कडील अंमलदार पोलीस हवालदार नितीन मुंडे, पोलीस हवालदार कानिफनाथ कारखेले यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार पोलीस बतावणी करून वयोवृद्ध पुरुष आणि महिलांना त्यांच्या दुर्बलतेचा गैरफायदा घेऊन दागिने चोरणारा इसम नाम हमीद अफसर खान, वयवर्ष तीस, राहणार पठारे वस्ती, लोणी काळभोर, पुणे यास आज दिनांक एकोणावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता च्या सुमारास मोटरसायकलसह लोणी काळभोर गाव स्मशानभूमी येथून ताब्यात घेऊन गुन्हा शाखा युनिट सहा येथील कार्यालयामध्ये घेऊन येऊन त्याच्याकडे विश्वासात घेऊन चौकशी करता त्याने त्याचे साथीदारासह पुणे शहर व आजूबाजूच्या परिसरामध्ये हातचलाखीने फसवणूक करून चोरी केल्याचे कबूल केले आहे. त्याच्याकडून उघडकीस आणलेले गुन्हे खालीलप्रमाणे. कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तेराशे सत्तेचाळीस दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार अन्वये.
पर्वती पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकोणतीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार अन्वये. पर्वती पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याण्णव दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे वीस चौतीस अन्वये. सिंहरोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणऐंशी दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार तीन पाच अन्वये. कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार तीन पाच अन्वये. कोथरूड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहा दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम चारशे सहा चारशे वीस चौतीस अन्वये. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्तेचाळीस दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे वीस चौतीस अन्वये. सासवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चोवीस दोन हजार तेवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे सहा एकशे सत्तर अन्वये. हस्तगत मुद्देमाल वेगवेगळ्या वर्णाचे सोन्याचे दागिने एकूण शहाण्णव ग्रॅम वजनाचे, किंमत सात लाख अडुसष्ट हजार रुपये असे एक लाख रुपये किमतीचा एक काळ्या रंगाची टी व्ही एस कंपनीची आर टी आर दोनशे मोटरसायकल अशा प्रकारे एकूण आठ हात चालाखी करून फसवणुकीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण आरोपीकडून एकूण आठ लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उप आयुक्त गुन्हा श्री निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हा दोन श्री राजेंद्र मुळीक, प्रभारी पोलीस निबंधक वाहिद पठाण, सपोनी मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, बाळासाहेब सकटे, रमेश मेमाणे, सुहास तांबेकर, सचिन पवार, ऋषिकेश ताकवणे, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, गणेश डोंगरे, नितीन धाडगे, शेखर काटे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती नरवडे यांनी केले आहे. वाघोली पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.